shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 सह्याद्री. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महाराष्ट्र साई श्रद्धा अंगणवाडी महिला संघटना आयटक संलग्न मागील 4 डिसेंबरपासून सर्व अंगणवाडी कर्मचारी हे संपावर गेले असून मुंबई मोर्चानंतर त्यांचे विविध मागण्यांना मंजूर न झाल्यामुळे काही जिल्ह्यांमध्ये तर अंगणवाडी कर्मचारी यांना सेवेतून कमी करण्याचाही निर्णय घेतला आहे. ही बाब चुकीची व बेकायदेशीर आहे. या सर्व निषेधार्थ आयटक संलग्न संघटनेच्या वतीने आज जिल्हा परिषद ahmednagar येथे भव्य मोर्चा काढून विविध मागण्यांचे निवेदन देण्यात आले आहे. नगर अर्बन घोटाळा प्रकरणी तत्कालीन व्यवस्थापकांना आर्थिक गुन्हे शाखेकडून बुधवारी अटक करण्यात आली. राजेंद्र शांतीलाल लुनिया व प्रदीप पाटील असे अटक केलेल्यांची नावे आहेत. ahmednagar ड्रायव्हर युनियन संघटनेच्या वतीने केंद्र शासनाचा हिट अँड रन कायदा रद्द करण्याच्या मागणीसाठी नगर शहरातील फलटण पोलीस चौकी कोठला येथे आंदोलन सुरू होते. दरम्यान आंदोलनकर्त्यांनी सुरू असलेल्या वाहनांवर हल्ला करत वाहन चालकांना काळे फासले, तसेच चालकांना चपलांचा हार घातलाय. दरम्यान जमावाला पांगवण्यासाठी पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज करत आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतलंय. रात्री 10 नंतर शहरात येणारी अवजड वाहने सोमवारी रात्री राष्ट्रवादी युवकाच्या पदाधिकाऱ्यांनी पोलीस अधीक्षक चौकात अडवली. सुमारे अर्धा तास हे आंदोलन सुरू होते. दरम्यान तोफखाना पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना ताब्यात घेतलं असून समज देऊन सोडून देण्यात आलंय. सोशल मीडियावर झालेले संभाषण व्हायरल करण्याची धमकी देऊन विवाहितेला भेटण्यासाठी बोलवले. विवाहित भेटण्यासाठी गेल्यानंतर तिच्यासोबत गैरवर्तन केल्याची घटना सावेडी उपनगरात घडली आहे. या प्रकरणी पीडित विवाहितेने दिलेल्या फिर्यादीवरून अक्षय काटवकर याच्या विरोधात तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शहराच्या खबरबातमध्ये इथे संपते, मात्र तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.